मी मनीषा, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. इथे ब्लाऊजची उंची तयार तेरा आहे, तर इथे एक इंच वाढून मी चौदावरती कट करून घेतलेला आहे. शोल्डर सहा इंच आहे, गळारुंदी अडीच इंच ठेवलेली आहे. इथे फक्त मी पावणे तीन इंच गळारुंदी ठेवलेली आहे. थोडंसं आपल्याला इथं रुंदमध्ये पकडायला विसरू नका. आता इथे जेवढं शोल्डर ठेवलं तेवढंच मुंडासुद्धा इथे मी सहा इंच ठेवलेला आहे. गळा साडेतीन इंच तयार होणार आहे, तर इथे मी काय केलेलं आहे, एक इंच वाढवून घेतलेला आहे. तयार गळा अधिक एक इंच आपल्याला इथे घ्यावं लागतं, ते लक्षात ठेवायचं आहे. आता इथे बघा घडी नऊ इंच आहे आणि दोन इंच शिलाई मार्जिन कंपल्सरी आपल्याला ठेवावं लागतं. आता इथे आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा, एक इंच मार्किंग करून घ्या. इथे एक इंचावरती मार्किंग करून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने पानगळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. इकडून घ्या, हे अशा पद्धतीने व्यवस्थित आहे का ते सुद्धा बघायचं आहे परत एकदा. हे अशा पद्धतीने हे अशा पद्धतीने आपल्याला इथे आकार द्यायचा आहे. इथे आपला परफेक्ट गळ्याचा आकार झालेला आहे. आता इथून गळ्याचा आकार देताना काय करायचं, तुम्ही अर्धा इंच आणि इथं असं मार्किंग करून घ्यायचं. अर्धा इंच मोजून घेतलं तरी सुद्धा चालेल, मग त्याच्यावरती तुम्हाला असा आकार द्यायला सोपं पडेल ह्या बाजूला. आणि इथून काय करायचं, दोन लाईनी बाहेरच्या बाजूला घ्यायचं, इथून दोन लाईनी ह्या बाजूला, हे पहा असं दोन लाईनी बाहेरच्या बाजूला यायचं आणि इथे असं मार्किंग करून घ्यायचं. म्हणजे इकडून अशा पद्धतीने तुम्हाला आकार द्यायला सुद्धा सोपं पडेल. थोडासा आपल्याला इथे बाहेरच्या बाजूला सुद्धा थोडासा आकार घ्यावा लागतो आणि इथून थोडंसं असं आतमध्ये, म्हणजे आपला आकार सुद्धा दिसायला असं व्यवस्थित दिसला पाहिजे त्यासाठी. आता आपल्याला हा आकार कट करून घ्यायचा आहे, व्यवस्थित असा कट करून घ्या. पहा इथून इकडच्या बाजूला सावकाशमध्ये आपल्याला आकार हा कट करून घ्यायचा आहे. पहा इथपर्यंतच आपल्या इथे परफेक्ट टोक आलं पाहिजे त्यासाठी. इथे आपला गळा कट करून झालेला आहे, बघू शकता हे पहा अशा पद्धतीने. आता इथे ब्लाऊज पीसाचा कपडा ठेवून घ्या, त्याच्यावरती आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचं आहे, व्यवस्थित ठेवा. आता इथे आपल्याला गळ्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. अर्धा इंच पकडायला विसरू नका. ज्या पद्धतीने आपण इथे गळ्याचा आकार दिलेला आहे ना त्याच पद्धतीने आपल्याला इथे शिलाई देऊन घ्यायची आहे. अर्धा इंच पकडायला विसरू नका फक्त. आता इथे आपला जेवढा मधला ब्लाऊज पीसाचा कपडा आहे ना अस्तरच्या बाहेरचा, तेवढा आपल्याला सावकाशमध्ये कट करून घ्यायचा आहे. आता इथे कमरेच्या बाजूला सुद्धा आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे आणि अर्धा इंच पकडायला विसरू नका. पूर्ण अस्तर आपल्याला जोडून घ्यायचं आहे.
आता इथे गळ्याच्या बाजूला थोडे थोडे असे कट मारून घ्या, म्हणजे आपल्या पलटी करायला सुद्धा सोपं जातं आणि आपली डिझाईनसुद्धा एकदम अशी सुंदर दिसून जाते त्यासाठी. आता इथे आपल्याला पूर्ण कपडा असा पलटी करून घ्यायचा आहे, म्हणजे सुईचं करून घ्यायचं आहे. आता गळ्याचा आकार व्यवस्थित करून घ्या, इथे दोन्हीसुद्धा बाजूंचा व्यवस्थित झालेला आहे. आता इथे आपल्याला एकदम कडेकडेला ब्लाऊज पीसाच्या कापडावरती शिलाई देऊन घ्यायची आहे, म्हणजे आपला गळ्याचा आकारसुद्धा दिसायला असं व्यवस्थित दिसेल त्यासाठी. एकदम कडेकडेला ब्लाऊज पीसाच्या कापडावरती आपली परफेक्ट शिलाई बसली पाहिजे, म्हणजे इथे आपला गळ्याचा आकारसुद्धा व्यवस्थित येणार आहे त्यासाठी. इथे मी पूर्ण शिलाई देऊन घेतली. आता इथे आपल्याला कमरेच्या बाजूला सुद्धा एक परफेक्ट एकदम कडेकडेला ब्लाऊज पीसाच्या कापडावरती शिलाई देऊन घ्यायची आहे. व्यवस्थित पकडा फक्त. आता इथे अस्तर जोडून घ्यायचं आहे. दोन्हीसुद्धा बाजूंचं इथे मी अस्तर जोडून घेते. आता इथे आपला जेवढा कपडा शिल्लक राहिलेला आहे ना तेवढा आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. सावकाश कट करून घ्या. मी इथे जेवढा शिल्लक कपडा आहे तेवढा पूर्ण कट करून घेतला. आता इथे आपल्याला पाठीचे टक्स देऊन घ्यायचे आहेत. साडेतीन इंच घेतलेला आहे आणि वरच्या बाजूला सुद्धा साडेतीन इंच मार्किंग करून घेतलं. आता इथे अर्धा इंच आणि ह्या बाजूला अर्धा इंच असा त्रिकोण तयार करून घ्यायचा आहे. दोन्हीसुद्धा बाजून आपले एकसारखं मार्किंग झालं पाहिजे. आता इथे आपल्याला पाठीचे टक्स देऊन घ्यायचे आहेत. अर्धा इंच पकडायचं आणि वरच्या बाजूला कमी कमी करत घ्यायचं आहे. बंद करून घ्या थोडंसं आणि वरच्या बाजूला कमी करून घ्यायचं आहे. डबल शिलाई देऊन घ्यायची आहे, बंद करून घ्यायचं आहे. आता दुसरीसुद्धा बाजू तीच पद्धत वापरायची आहे. बंद करून घ्यायचं आणि कमी करून घ्यायचं आहे आणि डबल शिलाई देऊन घ्यायची आहे. परफेक्ट तयार होईल, व्यवस्थित झालेलं आहे. आता आपल्याला इथे एक पट्टी कट करून घ्यायची आहे. गळ्याचा आकार कट केला होता बघा, अस्तरचाच कपडा इथे मी वापरते, मधून कट करून घेते. आपल्याला इथे पट्टी तयार करायची आहे त्यासाठी डिझाईन बनवण्यासाठी. इथे मी गळ्याच्याच बाजूचा अस्तरचा कपडा वापरलेला आहे. आता ही पट्टी मी एकाला एकाशी जोडून घेते. डबल शिलाई देऊन घ्यायची आहे. अर्धा इंच पकडा शिलाई देताना आणि दापटीप टाकून घ्यायची आहे.
आता इथे आपल्याला त्याच मापाचं बरोबर ब्लाऊज पीसाचा कपडासुद्धा काढायचा आहे, असं ठेवून घ्या आणि शिलाई देऊन घ्यायची. एक बाजू बंद करा पूर्ण, एक बाजू पूर्ण बंद करायची, एक बाजू ओपनच राहू द्यात, म्हणजे आपल्याला सुईचं करून घ्यायला सोपं पडेल त्यासाठी. आता इथे मी दुसऱ्यासुद्धा बाजूला एक शिलाई देऊन घेते. दोन इंच ठेवलेला आहे. आता इथे मी सुईचं करून घेते पूर्ण, कारण की आपण इथे एक बाजू बंद केली होती, म्हणजे आपल्याला काय होतं सुईचं करायला सोपं जातं त्यासाठी. आता इथे मी कपडा पूर्ण सुईचा करून घेते. हे पहा अशा पद्धतीने इथे मी पूर्ण कपडा सुईचा करून घेतला. आता इथे आपल्याला एकदम कडेकडेला एक शिलाई देऊन घ्यायची आहे दोन्हीसुद्धा बाजूंना, म्हणजे काय होईल आपली इथे परफेक्ट पट्टी तयार होईल त्यासाठी, म्हणजे दिसायला सुद्धा आपली पट्टी व्यवस्थित दिसली पाहिजे. फक्त अस्तरचा कपडा आहे ना वरच्या बाजूला दिसू देऊ नका. इथे मी दोन्हीसुद्धा बाजूंना शिलाई देऊन घेतली. आपली इथे परफेक्ट पट्टी तयार झाली. आता इथे आपल्याला पाठीची गळ्याची डिझाईन आपल्या ह्याच्यावरती ठेवून घ्यायची आहे. हे पासं ठेवा आणि बघायचं आहे अशा पद्धतीने. बघू शकता आपण अशा पद्धतीने ब्लाऊज घालतो ना, तीच पद्धत आपल्याला इथे वापरायची आहे. जेवढं पुरतंय ना तेवढं बघायचं आहे आणि इथे एक मार्किंग करून घ्या आणि ह्या बाजूला सुद्धा एक असं मार्किंग करून घ्या अशा पद्धतीने. फक्त असं पकडा, कारण की गळा घातल्याच्या नंतर थोडासा असं रुंद होतो, त्यासाठी असं पकडा हे अशा पद्धतीने, नंतर मार्किंग करा. आता इथे आपल्याला ह्या पट्टीला बरोबर अशी लेस जोडून घ्यायची आहे. तेवढ्या मापाची बरोबर अशी कट करून घ्या. आवडीनुसार वापरली तरी सुद्धा चालेल, डिझाईनमध्ये वापरली तरी सुद्धा चालेल. आता इथे मी लेस जोडून घेते पूर्ण. इथे आपल्याला डबल शिलाई सुद्धा देऊन घ्यायची आहे, म्हणजे काय होईल पूर्ण पॅक होऊन जाईल लेस त्यासाठी. इथे मी पूर्ण डबल शिलाई देऊन घेतलेली आहे. आता इथे आपल्याला खड्यांची किंवा मण्यांची सुद्धा इथे तुम्ही लेस वापरू शकता. फक्त काय करायचं आहे, थोडीशी अशी लोंबती लावा, म्हणजे दिसायला सुद्धा तुमची गळ्याची डिझाईन खूप छान दिसणार आहे. त्यासाठी तुम्ही सुद्धा तुमच्या आवडीनुसार इथे लेस वापरली तरी सुद्धा चालेल. इथे आपल्याला पूर्ण लेस जोडून घ्यायची आहे. आता इथे मी दोन्हीसुद्धा बाजूंचे थोडे थोडे मणी काढून घेतलेले आहेत, ह्यासुद्धा बाजूचा आणि ह्यासुद्धा बाजूचा. बऱ्याच वेळा काय होतं तिथे मणी काढल्याच्या नंतर काय करा, पूर्ण पॅक करून घ्या, म्हणजे तुमचे मणी पूर्ण निघणार नाहीत, याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. दोन्हीसुद्धा बाजूंना एकसारखं काढून घ्या, कारण की बऱ्याच वेळा काय होतं मशीनमध्ये काय होतं मग शिलाई करताना मणी आपले मध्ये सापडले जातात, मग सुईसुद्धा आपली तुटून जाते. त्यासाठी दोन्हीसुद्धा बाजूंचं थोडं थोडं काढून घ्या आणि ते निघालेला दोरा असतो ना पूर्ण असा पॅक करून घ्यायचा आहे.
आता इथे बघा एकसारखं दोन्हीसुद्धा बाजूंना ठेवून घ्या आणि पूर्ण पिना लावून घ्या दोन्हीसुद्धा बाजूंना. इथे मी दोन्हीसुद्धा बाजूंना अशा पूर्ण पिना लावून घेतलेल्या आहेत. हे पहा, एकसारखं पकडा असं. आपण सुरुवातीला केलेलं मार्किंग आहे का त्याच्यावरती बरोबर असं ठेवून बघा आपले इथे व्यवस्थित आहे का, नंतर तुम्ही पिना लावून सुद्धा घेऊ शकता. आता इथे आपल्याला दोन्हीसुद्धा बाजू जोडून तयार करायचे आहे. सावकाशमध्ये जोडून घ्या. आपल्याला शिलाई करायला एकदम असं सोपं जाईल त्यासाठी इथे मी दोन्हीसुद्धा बाजूंचे मणी काढून घेतलेले आहेत आणि तो काढलेला दोरासुद्धा तुम्ही पूर्ण पॅक करून घ्या, ते लक्षात ठेवायचं आहे, नाहीतर पूर्ण तुमचे मणी निघून जातील. इथे मी दोन्हीसुद्धा बाजू पूर्ण पॅक करून घेतलेले आहेत. आता इथे गळ्याच्या बाजूला आपल्याला इथे आवडीनुसार सुद्धा लेस वापरू शकता. पूर्ण लेस जोडून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने आपला इथे गळ्याचा आकार आहे ना त्याच पद्धतीने आपल्याला इथे पूर्ण लेस जोडून घ्यायची आहे. सावकाशमध्ये जोडून घ्या, एकदम कडेकडेला जोडून घ्या, म्हणजे आपला गळासुद्धा दिसायला व्यवस्थित दिसेल. त्यासाठी ज्या पद्धतीने इथे आपला गळ्याचा आकार आहे ना त्याच पद्धतीने आपल्याला इथे पूर्ण लेस जोडून घ्यायची आहे. सावकाशमध्ये जोडून घ्या, म्हणजे आपला इथे गळ्याचा आकार सुद्धा दिसायला असं परफेक्ट दिसला पाहिजे त्यासाठी. आता इथे सुद्धा जोडताना व्यवस्थित जोडून घ्या. इथे मी पूर्ण गळ्याला लेस जोडून घेतली. आता ह्याच्यावरती आपल्याला एकदा डबल शिलाई देऊन घ्यायची आहे, म्हणजे आपली लेस सुद्धा पूर्ण पॅक होऊन जाईल आणि आपली पट्टी सुद्धा पूर्ण पॅक होऊन जाईल. त्यासाठी डबल शिलाई देऊन घ्या. इथे मी डबल शिलाई देऊन घेतलेली आहे. आता इथे आपल्याला कमरेकडच्या बाजूला सुद्धा एक लेस जोडून घ्यायची आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा वापरू शकता. सावकाशमध्ये जोडून घ्या, म्हणजे आपली पाठीची बाजू सुद्धा दिसायला अशी परफेक्ट दिसेल त्यासाठी. इथे मी पूर्ण लेस जोडून घेते आणि डबल शिलाई दिली तरी सुद्धा चालेल. इथे आपल्याला पुन्हा एकदा डबल शिलाई देऊन घ्यायची आहे. आता इथे आपल्याला एक डिझाईन बनवून घ्यायची आहे. एका लाईनीमध्ये कट करून घेते. कडाचे धागे सुद्धा इथे मी कट करून घेते. आता इथे मी साडेसात इंच आणि ह्या बाजूने साडेआठ इंच कपडा ठेवलेला आहे. आता इथे आपल्याला कापडाची अशी घडी करून घ्यायची आहे आणि शिलाई देताना अर्धा इंच पकडायला विसरू नका आणि पूर्ण शिलाई देऊन घ्यायची आहे. पूर्ण बंद करून घ्यायचा आहे ह्या सुद्धा बाजूला.
आता मध्यभागी फक्त कपडा पकडायचा, फक्त एकाच बाजूला थोडंसं असं कट मार्किंग करून घ्या, म्हणजे काय होतं आपल्याला सुईचं करायला सोपं जातं त्यासाठी. आता इथे मी पूर्ण कपडा सुईचा करून घेतला. आता टोक फक्त व्यवस्थित काढा, एकसारखे करून घ्या हे अशा पद्धतीने. आता मध्यावरती अशी घडी करून घ्या, एक मार्किंग करून घ्यायचं आहे. म्हणजे इथे आपल्याला चुन्या टाकायला सुद्धा सोपं जातं. इथे तुम्ही सुईचा सुद्धा वापर करू शकता किंवा हाताने सुद्धा अशा पद्धतीने पकडू सुद्धा शकता आणि पूर्ण शिलाई देऊन घ्यायची आहे. इथे तुम्ही सुईच्या साहाय्याने सुद्धा करू शकता, म्हणजे पूर्ण चुन्या सुद्धा तुमच्या परफेक्ट होऊन जातील त्यासाठी. व्यवस्थित झालेलं आहे. आता इथे आपल्याला एक डिझाईन बनवून घ्यायची आहे. डिझाईन बनवण्यासाठी इथे मी ब्लाऊज पीसमधलाच कपडा वापरणार आहे. साडेचार इंच आणि लांबीला तुमच्या आवडीनुसार सुद्धा तुम्ही इथे ठेवू शकता. वीस इंच एकवीस इंच ठेवलं तरी सुद्धा चालेल. आता इथे अशी घडी करून घ्या आणि एका बाजूने थोडंसं असं क्रॉसमध्ये मार्किंग करून घ्या. क्रॉसमध्ये बंद करून घ्यायचं थोडंसं आणि सरळ शिलाई देत देत यायचं आहे. आता ह्या सुद्धा बाजूला आपल्याला पूर्ण बंद करून घ्यायचं आहे. इथे सुद्धा क्रॉसमध्ये थोडंसं लक्षात ठेवायचं, ही पद्धत क्रॉसमध्ये घेतलेला आहे, पूर्ण बंद करून घ्या. आता इथे बघू शकता असं ठेवून घ्या आणि मध्यापासून कट करून घ्यायचं आहे, म्हणजे सुईचं करायला आपल्याला इथे सोपं जाणार आहे त्यासाठी. आता हा कपडा पूर्ण सुईचा करून घ्यायचा आहे. टोक फक्त व्यवस्थित काढून घ्या. इथे मी पूर्ण कपडा सुईचा करून घेतला. टोक फक्त व्यवस्थित काढून घ्या. आता दुसरी सुद्धा बाजू पूर्ण सुईचं करून घ्या. त्यासाठी एका बाजूला आपण क्रॉसमध्ये बंद केलं होतं, म्हणजे आपल्याला सुईचं करायला सुद्धा सोपं जातं आणि दिसायला सुद्धा पट्टी व्यवस्थित दिसते. त्यासाठी पूर्ण सुईचं करून घ्यायचं आहे. कोपरा फक्त व्यवस्थित काढून घ्या दोन्ही सुद्धा बाजूंचा, म्हणजे दिसायला व्यवस्थित दिसेल त्यासाठी. आता इथे ठेवताना काय करायचं, असं क्रॉसमध्ये ठेवून घ्या, क्रॉसमध्ये ठेवून घ्या आणि एक शिलाई देऊन घ्या. आणि धागे असतील तर सावकाशमध्ये कट करून घ्या. आता कापडाची थोडीशी अशी घडी करून घ्या, म्हणजे धागे दिसणार नाहीत. आणि डिझाईन बनवलेली बरोबर असे मध्यभागी ठेवा आणि दोन्हीसुद्धा पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे. पूर्ण पॅक करून घ्या. आता इथे पाठीची बाजू मध्यावरती मार्किंग करून घ्या आणि बरोबर मध्यभागी ठेवून घ्यायचं आहे. असं मार्किंग करून घ्या, बरोबर असं मध्यभागी ठेवून घ्या आणि पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे.
एकसारखी लागली गेली पाहिजे, त्यासाठी मध्यावरती मार्किंग करून घ्यायला विसरू नका आणि पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे. इथे मी पूर्ण पॅक करून घेतलेला आहे, व्यवस्थित झालेला आहे. आता इथे आपल्याला एक बटन लावून घ्यायचं आहे. बटन इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरले तरी सुद्धा चालेल आणि पूर्ण पॅक करून घ्या. पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे. आता इथे पाठीमागच्या सुद्धा बाजूला पूर्ण पॅक करून घ्या. इथे मी पाठीमागच्या सुद्धा बाजूला पूर्ण पॅक करून घेते, म्हणजे आपल्या इथे बटन सुद्धा पूर्ण पॅक होऊन जाईल. इथे बघू शकता व्यवस्थित झालेलं आहे. इथे बघू शकता आपली ब्लाऊज डिझाईन पूर्ण तयार झालेली आहे. एकदम अशी सोपी पद्धत आहे. तुम्ही सुद्धा नक्की तुमच्या ब्लाऊजवरती अशा पद्धतीने डिझाईन बनवून बघायची आहे. इथे सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार लेससुद्धा वापरू शकता, बटनसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार जोडूसुद्धा शकता. एकदम सोपी पद्धत आहे आणि सर्वांना आवडेल अशी आणि सर्वांना सहज जमेल इतकी सोपीसुद्धा ही डिझाईन आहे. नक्की बनवून बघा. तुम्ही सुद्धा अशा लेसचा वापर नक्की करायचा आहे, म्हणजे सुंदर अशी तुमची सुद्धा इथे ब्लाऊज डिझाईन तयार होणार आहे. आज मी तुम्हाला एकदम अशी सोपी पद्धत समजून सांगितली. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमच्या ब्लाऊजवरती डिझाईन नक्की बनवून बघा. आणि माझा आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून तुमचे सर्वांचे धन्यवाद.